नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो maaz kokan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना पाऊस एकदम गायब झाला आहे बघा, पूर्ण ऊन पडलं आहे. सूर्य दाखवतो तुम्हाला. आणि आत्ता मी आणि माझे काका आम्ही रानात आलो आहे.
नाही इथं नाही
उद्या आहे नागपंचमी, तर त्यासाठी गोमेटा लागतो. हा आज वाटतं. तर
कुठे आहे? हा ना
हा नाही, हा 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 बघा
आहे नाही, हा नाही
काटा आहे, नाही ना. तर आम्ही आलो गोमेटा शोधायला. तर तो नागपंचमीच्या वेळेला वापरला जातो आणि तुम्हाला निसर्गरम्य असं जंगल बघायला भेटेल या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चॅनलला बनून राहा शेवटपर्यंत. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर चला तर मग पाहूया. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे रानामध्ये, म्हणजे जंगलामध्ये. आणि बघा खाली पण जरा पाय टाकायला भीती वाटते, कारण की फुल गवत वाढलं आहे जास्त, कारण की सरपटणारे प्राणी जास्त असतात. पाय बघून टाकावा लागतो. हे बघा. आणि आता आम्ही तो गोमेटा तो शोधतोय. ही भारंगीची भाजी ना
कुठं आहे?
ही,
हम्म.
ही बघा, ही भारंगीची भाजी आहे.
हम्म.
हम्म, घेताय?
हे काय जून आहे ते बघ इथं तू बघ तिथे
जून आहे का ही? जून आहे. कशी ओळखतात जून आहे ही?
हे काय दिसतंय मोर आहे.
अच्छा, मोहर आला म्हणजे जून आहे. ओके ठीक आहे, बघूया आपण गोमेटा. आणि मित्रांनो, इथे बघता एक मधाचं पोळ आहे, मधमाशांचं छोटंसं आहे ते बघा, तुम्हाला दिसतं काय ते बघा, माशा बसले, बारकं आहे है ना, ते काय.
त्याचं हे झालं
तर मित्रांनो, हा बघा गोमेटा.
जेवढा असेल तेवढा वर वरून वर होते खाली दिंडा वर हा खाली
आणि
दिंडा वर हा
हा बघा, हाच आहे ना, हो याला गोमेटा म्हणतात.
तोच आहे
आणि हा नागाच्या भोवती ठेवतात, गळ्यात घालतात.
गळ्यात घालतात तो.
हा बघा. तर मित्रांनो, हा बघा गोमेटा, त्याची पानंही बघा अशा प्रकारची असतात. मला पण माहीत नव्हतं, काकांमुळे समजलं. आता अजून बघतो आम्ही पुढे जाऊन, पुढे जाऊया ना.
पुढे नाही हा.
इथं इथं दिसतं काय बघ याच्यावर? नाही, कोकणावर नाही.
तर हे बघा मित्रांनो, किती आजूबाजूला किती चार वाढले, गवत वाढले आणि पूर्ण हिरवगार. अजून कुठं आहे दुसरा? इकडं नाही. तर मित्रांनो याच्यासाठी आपली नजर चांगली असावी लागते. हे बघा, आणि दिसलंय आम्हाला.
मला काय जरा भूक
आणि आत जायचं म्हणजे त्या आत गेली बघ. हे बघा
तिथं मजाच मजा झाली रे शेळ्यांची.
गुरांची ना, गुरांची गौऱ्याड्यांची.
आता काही गुरं लोकांची नाही तिकडे.
हे बघा मरणाचं आहे.
हां, वर
हे बघा, हा बघा मगाशी काय काढलेलं तर
हम्म.
एकदम येत का नाही तो, एकदम कसा नाही येत तो.
म्हणजे हवा तेवढा आहे आता इथे भेटला, मग आता असा आलास म्हणून भेटला. मग
तेव्हाच ते बोलले ह्या खालच्या साईडला.
तर माहिती आहे त्यांना.
बस झाला एवढा, बस
हं, बघूया. बस जरा खाली नेत आहे मी इथं ते त्यांना आता वड
बस झाला. की अजून हवं आहे. कसं पायाखाली बघावं लागतं.
बघ.
हे बघा सांबाराच्या लेंड्या इथे, सांबर. तर मित्रांनो आता आमचा गोमेटा काढून झाला आहे बघा. आता चाललोय आम्ही घरी, भरपूर घेतलेला आहे. आता वाट शोधतोय बाहेर पडायला. पाणी आहे इथं आप्पा, शे पाणी हे काय तलाव आहे मोठं.
कसं पाय
चला आलो तिकडे जाऊया.
इथं इथं नाही का त्याच्यातून जाल ना
हां तिकडनं चला जाऊया इथनं, आहे तिथून वाट. मला वाटतं इथं इथं नाही पाणी पियाला येतात वाटतं गुरु.
बाहेर पडायला जागा नाही.
आणि आज बघा मस्त ऊन पडले असं वाटतंय, म्हणजे श्रावण ज्यावेळेस सुरू होतो त्यावेळेस असा माहोल असतो, तसंच झालंय वातावरण, फुल हिरवगार. हे बघा कोणतरी आले अजून काढायला, भाज्या काढतायत मंडळी. आता आम्ही अशी वाट करत आलोय, तर चाललोय घरी. काय काढता भाजी? भानगीची भाजी काढताय का? हा भानगीची भाजी. हा गोमेडा तो बघा तिकडे भरपूर आहे. आता आम्ही आलो ना त्या साईडला, तिकडं
कुठनं तुझं आजच्या आतल्या बाजू
आतल्या बाजून इकडून आत जाऊ. होय होय इकडनं चला आपण. तर मंडळी आम्हाला फायनली वाट भेटले, चाललो आम्ही आता. तर हे बघताय बाजूलाच आपल्या चौपदरीकरण जे काम चालू आहे हायवेचा, तो हायवे आहे हा. हा बघा आता आपल्याला वरती जायचं. कुठून आलो होते ते?
टाकला चांगला ते
हा तर मित्रांनो इथे बघा टाकळा मस्त दिसला आम्हाला. तर मोह आवरला नाही आता आम्हाला.
घाण नाही.
आता टाकळा काढतायत काका. वरची पा हे काढायची ना कवळी, वरच्या साईडने काढायची बघा.
हम्म.
टाकळ्याची भाजी एक नंबर लागते मस्त.
खायला जाते की नाही
हम्म. आणि या आता पावसातून ज्या रानभाज्या येतात त्या खायच्या असतात, म्हणजे चांगल्या असतात शरीरासाठी.
चांगल्या भाज्या.
हे बघा इकडे भरपूर टाकळा लागलाय, म्हणजे हा हायवे आहे त्याच्या बाजूलाच आहे हायवेच्या. म्हणजे पहिले हे जंगलच होतं, आता चौपदरीकरणामुळे रोड वाढवला आहे. इकडेच पिंपळ होता ना?
मी काय मी नाही आता मला काय समजत मला समजत
हो हे काय या साईडला, हो इथंच होतं या साईडला एक पिंपळाचं झाड होतं
देवाचं
देवाचं.
तसं त्यांनी नाही एवढा बोट केला.
आता ते काढला नाही ते झाड. चौपदरीकरणात भरपूर झाडं गेली अशी अनेक. मित्रांनो आम्ही आहे ना पिशवी वगैरे काही घेऊन नाही आलो होतो. तर काकांनी बघा आयडिया काय केली, छत्रीमध्ये घेतले टाकळा.
आणि छत्रीमध्ये काढतात. हे बघा, आम्ही येताना काय पिशवी वगैरे आणली नव्हती त्यामुळे. आणि वरचा कवळा असतो भाग, तो काढून घ्यायचा होय ना, कवळा भाग वरचा. आणि तिकडे मोर ओरडतोय, पावसाला बोलवतोय मोर. आवाज येतो का तुम्हाला? तर मित्रांनो, ह्या ज्या भाज्या असतात, टाकळा, भानगीजी, कवळा, तर याच्यामध्ये ना औषधी जीवनसत्व असतात, म्हणजे त्या औषधी भाज्या असतात.
कवळा कवळ
तर मित्रांनो, आता बघा आमची भाजी काढून झाली. हे बघा किती काढली.
दे
चला,
हे घेशील नाही. आमचा हे देवाचा झाला का
भाजी पण काढून झाली आणि गोमेटा पण काढून झालेला आहे. आणि आता देवासाठी उद्या नागपंचमीसाठी
देवा नागाला नागाला नागपंचमीला लागतं
नागपंचमीसाठी लागतो.
आम्हाला.
आणि आता आम्ही चाललोय घरी. हे बघा आजूबाजू हे डोंगर बघा, हिरवगार निसर्ग.
काटे कसले रे?
हे बघा, हा हे हायवेचं चौपदरीकरण. इकडे मोरी बघा किती लांब घातले. एक एक एकदा आहे ना मित्रांनो, इथे वाघ आहेत ना, ते खेळत होते दोघं, भांडणं करत होते, म्हणजे बागडत होते या माळावरती. हा जो दिसतोय माळ समोर, इकडे आहे ना मोर वगैरे येतात, गौरेडा असे प्राणी या साईडला दिसतात, कोल्हे या माळावरती खेळतात. इथे संध्याकाळच्या टायमिंगला दिसतात किंवा रात्रीच्या टायमिंगला दिसतात. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय घरी.
बनवायचो त्याला किती लागतंय?
हे बघा
हा, आपल्याला लागणार लागणारी वस्तू बनवायला नको.
ग्रिल वगैरे मारून झालेत आणि इकडे रोहितचा आणि स्लॅब ठोकतात.
नाही, पण ते करायला लागतच होते.
हे बघा,
नाही म्हणून आपण कोणाला सांगून जमेल का? नाही म्हणून आपण सांगून जमेल का कोणाला? नाही जमत. सामान असलं आपण कुठे काय चालेल, मला सांगायचं.
हे बघा इथून लादी प्लास्टर करायचं आता पहिलं, त्यानंतर लादीचं काम आहे. अजून रेडी नाही झालं घर आपलं, पण होईल. इकडे खूप काळोख आहे आतमध्ये. तुम्हाला समोरून दाखवतो आपलं घर. हे बघा,
पाणी, हे झालं ते झालं,
हे बघा
कंटाळा येतो
या साईडने बघा.
यायला.
इकडे काय करताय, दुर्वा काढतायत, दुर्वांकूर
उद्या नागोबा येणार आहे ना.
नागपंचमीसाठी दुर्वा काढतात. हे बघा,
दुर्वा बेल.
इकडे आपली काकी आहे, दुर्वा काढते.
अरे
कसला आवाज आला?
बॉम्ब बॉम्ब वाजवला.
टायर फुटला, टायर.
काही नाही.
तू काय करतोस?
बॉम्ब
तू काय करतोस?
वांदर दिसले.
हे बघा
बेडू घालतो. कुठे बेडू येतोय?
पेरू नाही लागले.
सर्दी होय.
इथे पेरूचं झाड आहे आणि पेरू त्याला काय लागलेच नाहीत. गवत बघा किती वाढलंय, भरपूर गवत आहे आणि त्याच्यामध्ये दुर्वा पण आहे.
एवढं काय करायचं वरच तोडायचं.
काय ते हे बघा दुर्वा किती भरपूर आहे ते.
दुर्वा हाय वर.
हे काय दुधवा?
गणपतीला कंठी करायला मस्त आहे दुर्वा.
कुठे दुधवा?
हा काय दुर्वा? हा दुर्वा दारातच आहे.
आणि इकडे बघा किती जंगल वाढलंय, सॉरी गवत वाढलंय.
हे काढू.
हे बघा मागच्या वेळी मी तुम्हाला दाखवलं होतं त्यावेळेला कमी होतं, आत्ता बघा किती भरपूर वाढलंय.
तो गवत हा बघ बारीक आहे ना. हा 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 हा.
आकाश एकदम मोकळं झालंय बघा. आता काळे ढग येत आहेत. पाऊस मला वाटतं कुठेतरी थांबलाय, परत येऊ शकतो.
दुर्वा बेल बेल काढायला मामीच्या मामाकडे जायचं.
काहीतरी दिसलंय, लाजाळू,
हात घालशील.
गाजर वाला ते त्याला हरलं मग.
लाजाळूचं झाड. अरे काय होते?
माग हो तिथं कोणतरी असेल तिथं.
नाही ते लाजाळू नाही, दुसरंच आहे.
हे राजरू आहे.
हे बघ, हे बघ इथे.
कुठं हिव हिव
हम्म,
हा
आले ना या कुंडू जो या तो
<laughs> तो नाही लाजाळू.
तिकडं राजर.
त्या लाजारून होतीस ते तू.
तुने बघा किती दुर्वा काढलाय, दाखव. बघा भरपूर असा काढलाय, एवढा बस झाला.
हा साप काढला मी. साप.
आता बघा तिकडे ढगातून सूर्य बाहेर येतोय बघा, काळे ढग आहे बाजूला आणि त्याच्यामध्ये सूर्याला झाकलं गेलंय. आता तो बाहेर येतोय. आता दोन दिवसानंतर रोहितचा पण स्लॅब पडेल, म्हणजेच आमच्या काकांचा, आणि मग सर्व लेवलला येईल घर पूर्ण.
सुरी अप्पा हे बघ सुरी, बघ सुरी, हे बघ काय
काय श्रियांचा सुरी भेटली, दाखव ही सुरी कशाला, मटण कापाला? हा दाखव दाखव, अरे वर दाखव. सुरी बघा श्रियांची. तर
हे डेंजर राहणार रे वर असू शकतो. ही त्याची वाटच आहे. हे हिनं खुदून घातलं नाही ना. हे
तर मित्रांनो हा फक्त वाघाचा पायाचे निशाण आहेत, ठसे. हे बघा, हे बघा,
तुमच्याकडे रात्री लवकर काळोख करता तुम्ही.
काल रात्री आहे ना आमच्या घराच्या मागे येऊन गेला वाघ.
आम्ही अकराला कधी
आणि हे बघता हे मुंगसाचे आहेत. आत्ता मुंगूस थोड्या वेळ पूर्वी मुंगूस येऊन गेलाय बघा, हे मुंगसाचे आहेत.
ते साडे दहाच्या टायमिंगला बघते ते इकडे असं भयान झालेलं असतं काय.
आणि इथे वाघ येऊन गेला. हा बघा एक हा ठसा चांगला दिसत होता, आता गेलाय तो. काल रात्री येऊन गेला होता, आता संध्याकाळ झाली. तर मित्रांनो आता आम्ही आलो घरी आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.